चल, घर तर चांगलं वाटतंय टकाटक. आता पोरगी कशी दिसते बघू आता. हा ना, आहे का कोणी घरात?
ए आई, पाहुणे आले, पाहुणे आले. ए आई, पाहुणे आले, खूप दिवसातून पाहुणे आले. गोड खायला भेटा आता, लय भारी जेवण भेटेल. ए आई, आले आले, पाहुणे आले.
मुलगी आली वाटतं. पप्पा, मुलगी आली बघायला. हा बस मुली बस.
बस. हो बसले ना, दिसत नाही काय कोण?
पप्पा आली बरं का मुलगी. हो, तुम्हाला कशी वाटली पप्पा? म्हणजे मुलगी तांबे वगैरे घेऊन येत असते ना सुरुवातीला बघायची वेळेस, तिने तांबे वगैरे काहीच नाही आणला.
आणायचं तांबे भरून मग? ए मम्मी, यांना तांबे भरून पाहिजे.
अहो नाही नाही, तांबे तसं नव्हतं मला म्हणायचं. पप्पा ही काही बोलू राहिली. पोरातील आता नाव वगैरे विचार. विचारतो मी. हा हा विचारतो पप्पा. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव राणी, पण इंस्टाग्रामवर मला पापा की परी असं नावाने ओळखलं जातं.
असं का?
हो
तुमचं इंस्टाग्राम चॅनल पण आहे का?
हो हो.
असं का? किती फॉलोअर्स आहे तुमचे?
माझे फॉलोअर्स भरपूर आहेत.
असं आहे का? बर बर बर.
हम्म.
हिचे इंस्टाग्राम वरती पण चॅनल आहे. ही घरची कामं करेल की नाही? नाही तर आपल्या मम्मीलाच कामाला पिटेली, दुसरं काहीच काम नाही करायची. आणि मला पण नुसतं काम करायला लावीनी. हा बघा बरं का, तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून आलेलो आहे मी. हा तुमचं जसं झालं तसं नको मा व्हायला.
अहो असं बोलतात का आपल्या आईविषयी?
मी आईविषयी नव्हतं बोलत, तुझ्याविषयी बोलत होतो पप्पा बरोबर. बरं, तुझं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं एम कॉम झालंय.
एम कॉम?
हम्म.
काय असतो एम कॉम म्हणजे?
म्हशी बघता बघता शेती.
असं का?
हम्म.
पप्पा ही पोरगी लय ऍडव्हान्स दिसती, काही बोलू राहिली. एम कॉम म्हणजे अशी बघता बघता शेती म्हणे.
तुमचं काय झालंय शिक्षण?
इंजिनिअरिंग झालेली.
वायरमन म्हणजे काय? म्हणजे वायरमन काय ते, अं, खांब्यावर चढून वार तारा बिरा ओढते तेच का?
नाही हो मॅडम, इंजिनियर आहे मी. इंजि-
अहो म्हणजे तेच ना मग.
काय बाई हे राव ही
अहो तुम्हाला सांगते, आमच्या इकडे नाही का वारा वाहून पाऊस सुटला ना, इतकी लाईट जाती ना, तर बरं झालं बे, आता टेन्शनच नाही राहायचं. तुम्हाला सगळं येतं म्हणजे आपली लाईट नाही जायची बरं का मम्मी कधी. हा
इंजिनियर आहे, तारा वाढायचं नाही शिकवलेलं आम्हाला. तुम्ही वाजीच केला असं एम कॉम म्हशी बघत बघत. मी नाही तसं केलेलं. घेतो का?
हो येतो थोडं थोडा.
थोडं थोडं म्हणजे नक्की किती?
म्हणजे नाही का, हे बघा, लसूण सोलून द्यायचा, मिरच्या निसून द्यायच्या, त्याच्यानंतर कोथिंबीर अं, चिरून द्यायची, कांदा कापून द्यायचा असं.
हा. अरे ह्यो काय थोडा थोडा नाही, ह्यो काहीच येत नाही स्वयंपाक तुला. म्हणजे अ, काही जेवायचं आहे की नाही पाहुण्यांना? पाहुणे रावळे आल्यावर काही पाणी बिणी काही आहे का नाही? तू एक तर मोकळा तांब्या नाही आणला तो एक तर.
हा हो, काय झालं, मागच्या वेळेस मला जे पाहुणे पाहायला आले होते ना, त्यावेळेस मी तांबे घेऊन आले.
हा हा.
तुम्हाला काय सांगावं, ते नवरदेव तांबे घेऊनच गेला. म्हणूनच ना त्यावेळेस आमचा एक तांबे कमी झालाय घरातला. असे किती तांबे कमी करायचे?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आणि स्वयंपाक पाण्याचं काय म्हणता तुम्ही? तुम्ही आले म्हणून आम्हाला गोडधोड खायला भेटेना आता थोड्या वेळाने, नाही तर कशाचं स्वयंपाक पाणी. हं.
बरं मुली, हे घे पैसे. हा नको घेऊ पैसे, नको घेऊ पैसे.
अहो पप्पा शांत बसा ना तुम्ही, देते तर घेऊ द्या ना. एक तर माझ्या मोबाईलला रिचार्ज नाही, काही नाही, आणि एक तर पाहायला आल्यावर त्यांनी एवढे पैसे दिले, लग्न झाल्यावर तुम्हाला किती पैसे भेटल? मला ह्याच मुलाबरोबर लग्न करायचे बरं का पप्पा, मला ह्याच मुलाबरोबर लग्न करायचंय. मला पैसे भेटले आता याच्यामध्ये लय शॉपिंग होईल, मी तुम्हाला नाही देणार मी अजिबात. हा लय शॉपिंग होईल आता.
अरे असं काय करते पोरी, पाहुणे देखता पैसे खायला घेतले तो ते.
अहो तुम्हाला काही कळतं का हो पप्पा, देऊ राहिले घ्यायला काय अडचण अ- अडचण आहे आपल्याला? एवढा आपल्या जेवणा खावण्याचा स- खर्च झालाय, किती सामान लागलंय आपल्याला, मग एवढा खर्च निघायला नको का? असं काय करता तुम्ही? मम्मी मला पण खूप भूक लागली, मला पण जेवायला पाहिजे. हम्म, मला पण जेवायला पाहिजे, मला पण जेवायला पाहिजे.
हो पप्पा हो, हे काय ही पोरगी येडवण करायला लागली. हो ते बघा ते हातपाय आदळायला लागली जेवणासाठी. बाबो हे आता जर असं करत असेल तर आपल्या घरी आल्यावर काय व्हायचं? मला नाही करायचं ना रे लग्न, मला नाही करायचं लग्न.
हे मम्मी पैसे तर पैसे पण भेटले आणि आता आपला स्वयंपाक वाचला, आता ह्योच आपण आता बी खाऊ, संध्याकाळी संध्याकाळी पण खाऊ आणि उद्या सकाळी पण खाऊ. <laughs>